अवधूताय बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बा दत्ता अवधूताय बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबरा सद्गुरु
महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं
सर्वादि साक्षिभूतं
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नित्यशुद्धं
निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादि च गुरु
परम दैवतं गुरु परम धरम नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
जे न घडे उद्योगाने ते ते दोष कोण म्हणे, असे म्हणून असुराने दुःस्वप्ने दाविली ती शिया.
हो, मग आता त्या गर्भाचाच नाश करण्यासाठी तो हुंडासूर आला होता. मग त्यानं बकळ त्या बघलं तर त्या ठिकाणी सुदर्शन चक्र गर्भाचं रक्षण करीत आहे असं त्याला दिसलं. मग त्यानं दुःस्वप्न म्हणजे दुःखद स्वप्न त्यानं दाखवलं म्हणजे त्या स्त्रीला.
मरून गर्भ बाहेर पडे तया नसे शिर, भिन्न दिशे उदर असे स्वप्न पाहिती.
मग आता हे तिनं पाहिले. आता हे सगळं काय काय होतं तर या असुराचं स्वप्न होतं. गर्भ बाहेर पडला आहे पण त्याला शिरच नाही असं तिला ते स्वप्न पडलं, ते अशुभ स्वप्न पडलं.
एकाएकी दचकून उठे भयभीत होऊन, म्हणे हे दुःस्वप्न काय दुःखित स्तविते.
आता हे का असं अशुभ स्वप्न का पडलं बाबा म्हणले, दुःखित मन झालं तिचं आणि त्याच्याबद्दल तिने खिन्न झाली, दुःखी झाली.
बरवावरच लादून मी झाले गर्भिण, आता हे दुःख स्वप्न काय सुचवून देतसी.
आता देवाचा मला वर प्राप्त झाला, देवाच्या दर्शन स्वरूपाचं दर्शन मला झालं, हे सगळ्या काही गोष्टी प्रसारल्या शुभ शुभ होऊन हे अशुभ स्वप्न पडण्याचं काय कारण, हे काय दुःख माझ्या पुढे येऊन ठेपलं, काय हे दुःख असेल माझं, असं ते विचार करू लागले.
आत्रिनंदना आठवून ती प्रताप प्रातकाळी उठून प्रातस्नान करून प्रार्थी वंदून सूर्याशी.
मग आता त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूचा तिनं स्तुती स्तोत्र गायली, ते ध्यान केलं देवाचं, दत्त महाराजांचं ध्यान केलं. प्रातःकाळी उठलं, सुस्नात झाले म्हणजे ब्रह्ममुहूर्ताला स्नान करून देवाचं ध्यान केले. देवा म्हणजे काय विघ्न आहे, अशुभ स्वप्न का पडला असेल म्हणून स्मरण करू लागली देवाचं.
आंघोळ करून सूर्याला नमस्कार
नमस्कार केली.
नमोदया सागरा श्री सूर्या भास्करा अभयदा दिवाकरा सुरवरा त्रिमूर्ती.
हो, मग आता सूर्याची आराधना करू लागली, स्नान करून अर्घ्य दिले सूर्याला. हे भास्करा, हे दिवाकरा, माझ्या ह्या दुःखभरी स्वप्नाच्या अंधकार रूपी दुःखाचा नाश करा, अशा काहीतरी देवाला विनंत्या करू लागली. का तर ते खेद पावली मनामध्ये स्वप्न पाहून.
हे मम दुःख स्वप्न निवारुणी करी सुस्वप्न, तुला करीते नमन माझे मन प्रसन्न करी.
देवा, हे माझं दुःखित स्वप्न दूर करून सुखाचं स्वप्न, सुस्वप्न मला, शुभ स्वप्न मला पडू दे. आणि हे माझं दुःख काय असेल, याच्या माग काय येणार विघ्न जरी असेल माझ्या बालकाच्या, ते नाहीसं करून दुःख दूर करा म्हणून नमस्कार करतो तुम्हाला म्हणून म्हणू लागले.
जय योगेश्वर फळ योगेश्वरे फळ.
संसारिकाला फार क्षणोक्षणी चिंता असते. प्रपंचाची चिंता, ज्ञानी किती बी ज्ञानी असो, परमेश्वराची प्राप्ती झालेला ज्ञानी जरी असला तरी संसार हे चिंता, संसार दुःख त्याला सोडत नाही, त्याचा त्याचा विरह त्याला होतो. तसाच ते बी स्त्रीला झाला. हे योग्यानं फळ दिलं होतं, परंतु भरोसा डगमगला की बाबा हे दुःखद स्वप्न का पडलं, का असं झालं, म्हणून त्या सूर्याला तिने आराधना केली. म्हणजे देवानं हे योग्यानं मला दिलेलं फळ हे सर्व काही निर्विघ्नपणे पार पडू दे, प्राप्त होऊ दे म्हणून विनंती करू लागली.
आता या दुःख स्वप्ना पाहून मनी भीती भीत होऊन आले तुला शरण करी रक्षण आमुची.
आणि हे दुःख स्वप्न पाहून मनामध्ये भीती झाली, माझ्या मनात भीती पाहून मग मी तुम्हाला शरण आलो, तरी या विघ्नापासून माझं रक्षण करा असं ते सूर्यदेवाचा विनंती करू लागले.
तो आनंददाता आनंददाता ससे जगत प्रसविता अशी पर प्रार्थनेती वनिता सवच्चिता राहिली.
तू सर्व काही आनंद करतास, जगामध्ये जग प्रसविता, सर्व जगाला प्रकाशित करतोस. जग प्रसविता म्हणजे जगाला प्रकाशमान करणारा तू आहेस. म्हणून माझी जे काही दुःख वार्ता असेल, जे काही अनहोनी असेल, त्या सर्व अनहोनीपासून, त्या दुःख वार्तेपासून माझं समाधान करा, हे विघ्न नाश करा, विघ्नाचा संहार करा दुःखाचा, असं विनंती सूर्याला करू लागले.
ते सुदर्शन राणी न पाहे ते तू असुरची पाहे, म्हणून दुष्ट स्वप्न पाहे ती दावी तसे दैते तिला.
आता काय राणीला काय कळालं देवाची कृपा? असंच आहे माणसाचं, भक्ताचं. देवाची कृपा एक राहते ते पण आपल्याला कळतच नाही. देव कोण्या प्रकारानं आपलं रक्षण करायला हे कळत नाही आपल्याला. फक्त स्वप्न हे दुःख पडलं, दुःखित स्वप्न पडलं हेच बघता आपण. पण हे दुःखित स्वप्न एका एक दृष्टीबाधा होती इतराची, जे आपल्यावर जे जळणारे लोक आहात जे दुष्ट लोक, दुष्ट आपलं जे अनिहित चिंतिणारे लोक आहेत त्याचे
त्या असुराला, त्या राक्षसाला फक्त दुष्ट स्वप्न दाखवायचं तेवढंच त्याच्या हातात होतं, बाकी दुसरं काही नव्हतं,
दाखवायचं होतं, ते तेवढं त्याच्या हातात होतं. तरी काय मर्दन करायचं त्याच्या हातात होतं, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. त्याला तेवढंच दाखवता आलं.
फक्त त्याची नजर बाधा झाली होती त्याची आणि तेवढं दुःख स्वप्न झालं होतं ते. परंतु त्याला काय सर्वनाश करणार आहे काय त्याने, आणि कसं करू द्यायचे सुदर्शन चक्र आहे. पण या मातेला कुठं दिसाले प्रेमापोटी लेकराच्या, ते दिसू लागलं तिला.
अग्निजळाप्रमाणे तेज कांती चक्रकांती पाहुनी दैते घेविती, म्हणे उद्योग निष्फळ होते म्हणून खंती करीतू.
आता त्या ठिकाणी पाण्यावर आग लागल्या इतकं
त्याला
झालं, त्याला त्याला झालं. आणि मग ते दिसू लागलं तेज बी त्या गर्भाचं, त्याला त्या स्त्रीचं तेज दिसू लागलं. आणि ते पाण्यावर आग लागल्या गत त्याचे दहा होऊ लागला, त्याला ते जळ त्याची राक्षसाचा जळू लागला त्याच्यावर. त्याला त्याच्यात एक तर त्याला घात करता नाही गेलं सुदर्शन चक्र असल्यामुळं, म्हणून तो मनातल्या मनात तो त्या ठिकाणी जळकू लागला.
दैत्याचे माये करुण न हो गर्भाचे पतन, झाला रक्षी यात्री नंदन वरदान सफल भावया.
दैत्यानं बकळ माव केली गर्भाला हान करायची, परंतु ज्याला दत्तात्रय प्रभू रक्षण करायले तर त्या दैत्या काय करून काय होणार आहे, पण त्याला काय फरक पडला नाही म्हणजे.
मग तो दुष्ट आसुरे सोडून आहारे, गुप्त राहून अहोरात्र पाहे अंतर्घात कराया.
मग आता ते राक्षसानं ते हात सोडला, त्यानं बकळ काही माया लीला रचून बघली, गर्भाला हानी पोहोचण्याचा बकळ काही विचार प्रयत्न केले त्या राक्षसानं, हुंडा राक्षसानं. मग तो गुप्त रूपानं कवा सांज सापडली तवा बघूत म्हणून सनी तो गुप्त रूपानं त्या गर्भावर तो पाळती ठेवून राहू लागला.
ज्याचे मने करीते ध्यान तो दत्त राहून, करी गर्भाचे संरक्षण ते कोण घात करिया.
ज्याच्या मनामध्ये अक्षय चिंतन आहे त्या भक्ताईला, त्या राणीला, मग त्याचं स्वतः दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी रक्षण करत आहेत, तर मग त्याचे दुसरं कोण हान करणार आहे म्हणजे.
जो सुख स्वरूप दाता कसा कोण तया दाता, थकविले सर्वता कोणी कथा न पडिले कानी.
जो सर्व सुख संपन्न असणारा ते देव दत्त दाता त्याचं रक्षण करता आहे, तर मग दुसरा कोण ठकविणार आहे म्हणजे त्याला, आणि त्याला कोण ठकविल, देवाला कोण ठकविल, देव त्याचं रक्षण करता असणार यायचं काय वाकडं करील कोण म्हणजे.
निज प्रारब्ध नेणून दैते गेला व्यर्थ शिनून, तव राणीचा गर्भ पूर्ण सुखे करून वाढला.
आणि हे स्वतःच प्रारब्ध ते विसरून गेला. त्यानं जे कर्म केलं होतं त्याला एका स्त्रीचा सराप लागलेला होता. मग त्यानं दुष्ट कर्म केलं, मग त्याची ते भोग आहे तोपर्यंत त्याला सर्व काही सुख प्राप्त होतात. त्याला काय जितकं काय लोकांना त्रास द्यायचा आहे, काय गांजवायचं आहे, कुठपर्यंत लोकांना किती चळायचं आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या मनासारख्या होतात. पण उलट कर्म ज्यावेळा कर्माचा भोग सुरू होईल, निज प्रारब्ध ज्यावेळा सुरू होईल, त्यावेळा ते त्याचं दाख बरोबर त्याला ते योग्य वेळ येते. मग ते त्याला ओळखू ना गेलं की आपल्या कर्माचे झाले म्हणायचं. मग तो गेला कंटाळून म्हणजे.
मंत्रज्ञ विप्र बोलावून राजा करे कुसवन अनवलोभन अनवलोभन सीमिंत्रोनयन करी हर्षुन विष्णू बलिया.
माझा राजाने काय केलं, मंत्र उपचार करणारे जे ब्राह्मण होते, विधी करणारे, कुश उल्लंघन म्हणजे लेकरू एका कुशीवर झालं केल्या जाते कुश पूजन म्हणून, उल्लंघन म्हणून, तेच ते संस्कार राजाने केले.
सुविस्तृत होईल वंश म्हणून राजा धरी आसे अमित धन ब्राह्मणासे दे संतोष मानुनिया.
आपला वंश चांगला व्हावा, शुभ व्हावा, शुभ शकून व्हावा आणि सुवंशित व्हावा म्हणजे संस्कारित व्हावं. आपलं वंश जे येणार आहे सुसंस्कारित राहावं, याच्यासाठी आम्ही तर धन दिलं राजानं दान त्या ब्राह्मणाला.
मग ती 10 मास लोटता राणी प्रसूत न होता राजा करी तसे चिंता अजून प्रसूत का न होई.
10 महिने झाले तरी राणी प्रसूत होईना. राजाला या गोष्टीची चिंता लागली. झाली म्हणजे गर्भाला 10 मास झाले, अजून का प्रसूत होईना म्हणून तो चिंता करू लागला.
हे प्राय काही तरी विघ्न असावे असे मानून विप्रामणे जळ मंत्रुन देता सुखाने प्रसविल.
आता हे काहीतरी म्हणजे विघ्न आहे म्हणजे गर्भाला 10 महिने झाल्यावर प्रसूत न होणे म्हणजे काहीतरी आपल्याला एखादी बाधा आहे, काहीतरी विघ्न आहे. म्हणून ब्राह्मणाला जे वेदयुक्त ब्राह्मण होते राजाच्या जवळ, त्याला म्हणजे काहीतरी पाणी मंत्रून द्या आणि ते पाणी प्राशन केल्याच्या नंतर चांगल्या रीतीने प्रसूती होईल म्हणून राजानं ब्राह्मणाला आज्ञा केली.
ते नरपाचे वचन ते ब्राह्मण मानून देते जळ मंत्रुन चिंतून अश्विनी कुमारा.
हा, मग अश्विनी कुमाराचं ध्यान केलं त्याने. काही गर्भबाधा, काही रोगबाधा जरी काही असली, काही बाधा असेल तर ते देवाचे वैद्य हाता अश्विनी कुमार म्हणायचे, त्याचं चिंतन करून त्या मंत्राचा जप करून ते पाणी मंत्रून त्या ब्राह्मणाने त्या राणीला पिण्यासाठी दिलं.
मंत्रे एक वेळा देता जळे ती पिता तात्काळ ती प्रसवली बाळ न होता व्याकुळ सुखाने.
माझा ते मंत्र त्या ठिकाणी मंत्रून दिलं ते पाणी, आणि ते पाणी मंत्रून देऊन तिने पिल्याबरोबर कोण्याच प्रकारची कसलीच व्यथा न होता चांगल्या रीतीने त्या ठिकाणी प्रसूत झाली ते.
सर्व तेज एकवटे होऊन झाला की बाळ स्पष्ट असे वाटे अवचट बाळाचा ललाट लागता.
आता सर्व काही तेज एकवटलंय, जसं काय चंद्राचं सूर्याचं सगळं काय तेज एका जागी काढून ओतून ते पिंड बनविला काय की असं वाटावं, अशा प्रकारचं ते भव्य दिव्य असं दैदिप्यमान स्वरूपवान लेकरू तेजस्वी जन्मलं ते लेकरू.
योग सकळ पातले पाच ग्रह परमोची गाले, अस्त न येते वेळे कोणत्याही ग्रहाची.
कोण्याच ग्रहाचा त्यावेळेस अस्त नव्हता. पाचही ग्रह त्या ठिकाणी उच्च स्थानी होते, शुभ होते आणि कोणा योग सगळे त्या ठिकाणी शुभ योग सगळे आले. का तर तो ईश्वरी अंश होता, परमेश्वराच्या कृपा प्रसादानं झालेले लेकरू होतं. त्या ठिकाणी अनिष्ट योग कसे येतील, येतच नाहीत म्हणजे.
जो सर्वेश्वराचा प्रसाद तो मध्यरात्री झाला विषेद, त्याच्या तेजे दीप होती मंद नरपानंद झाला
आणि आता देवाचा प्रसाद होता, मग दत्तप्रभूचा प्रसाद होता, मग ते मध्यरात्रीच्या जसा दिव्याचा प्रकाश पडावं मध्ये ते झालं प्रसूत तवा दिवे सुद्धा त्याच्या पुढे मंद झाले, एवढा प्रकाशमान ते लेकरू झालं म्हणजे.
योगेश्वराचे वरदान ते हे पुत्र रूप कृपे करून उपजता सर्वाचे मन समाधान झाले.
दत्तात्रय योगी महाराज दत्तात्रय प्रभूच्या कृपा आशीर्वादानं झालेले लेकरू आणि ते बी पुत्र संतान झालं, म्हणून सर्व लोकांना त्या ठिकाणी आनंद झाला.
जसा रवी नभो मंडळी तसा पुत्र तो भूमंडळी, थोडे मग ते वेळी आयु राजा तेथे आला.
जसं आकाशामध्ये सूर्य आहे राहते त्याप्रमाणे या पृथ्वीवर राजाचं लेकरू झालं. असं तेजस्वी राजा त्या ठिकाणी पाहिलं आला, सर्व आनंद झाला, सर्वाला हर्ष झाला.
बाळ एकाएकी पाहून राहे द्रष्ट होऊन, म्हणे मी ऋणापासून मुक्त झालो निश्चय.
प्रसूत झाल्यावर राजानं मुख अवलोकन केलं लेकराचं, पाहिलं राजानं आपल्या पुत्राला. पाहिल्याच्या नंतर त्याला लक्षणान सर्व काही युक्त लेकरू जसं मागितलं त्याप्रमाणे दिलं. आणि आता मी ऋणमुक्त झालो म्हणा, मला हे प्रपंचाचं जे ऋण होतं, जे की पित्राचा उद्धार होण्यासाठी पुत्र राहावा संसारामध्ये, नाहीतर आपले पूर्वज नरकामध्ये जातील, ही चिंता त्या आयु राजाला होती. आणि मग याच्यातून मी मुक्त झालो या पितृऋणातून, म्हणून आनंद झाला राजाला.
संतोष मानुनी आसामध्ये राजा स्नान करून ब्राह्मणा बोलावून जातकर्म करीतो.
आपण राजानं मग त्या ठिकाणी स्नान केलं.
विप्रास धन देऊने नांदी श्राद्ध करुनी सवर्णे मधुघृत देऊने बाळाचे वदनी घालीतो.
आता त्या ठिकाणी विप्राला बोलावलं, बोलावल्याच्या नंतर जातकर्म केलं, त्याचं नांदीक्रम केलं. सोन्याच्या काडीनं मधामध्ये ती काडी बुडून ओम अक्षर त्याच्या जिभेवर काढलं. आणि मग अशा प्रकारानं ते संस्कार राहते, नांदी संस्कार ते बी केला. आणि धनदाने दान दक्षिणा ब्राह्मणाला दिली.
अपूर्व लाभ मानून राजा भंडार फोडून ब्राह्मणी लुटा धन समा.